लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात 6 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशामधील 58 जागांसाठी दुपारी 3 वाजेपर्यंत 49% मतदान. ओदिशा विधानसभेच्या 42 जागांसाठीही मतदान सुरू. निवडणुकीच्या आज होणाऱ्या मतदानात केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान, माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी, मनोहरलाल खट्टर, मेहबूबा मुफ्ती यांच्यासह अनेक दिग्गज नेते रिंगणात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यासह अनेक महत्त्वपूर्ण व्यक्तींनी मतदानाचा बजावला हक्क. मुख्य निवडणूक आयुक्तांनीही केलं मतदान. जनतेच्या ताकदीवरच रालोआ 400हून अधिक जागा जिंकेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डीडी न्यूजच्या विशेष मुलाखतीत व्यक्त केला विश्वास. भारताचं संविधान धर्माच्या आधारावर आरक्षण देत नाही, त्यामुळे धर्मावर आधारित आरक्षण कदापि देणार नाही, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक आमदार निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अनिल परब यांना मुंबई पदवीधर तर ज. मो. अभ्यंकर यांना शिक्षक उमेदवारी जाहीर. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल येत्या सोमवारी म्हणजे 27 तारखेला ऑनलाईन जाहीर होणार. कान चित्रपट महोत्सवात अनसर्टन रिगार्ड विभागात भारतीय अभिनेत्री अनसुया सेनगुप्ता यांना the shameless या चित्रपटातील अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. दक्षिण कोरियातल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत टर्कीला नमवत भारतीय महिला संघाला सुवर्णपदक. IPL cricket स्पर्धेत क्वालिफायर सामन्यात राजस्थान रॉयल्सवर विजय मिळवत सनरायझर्स हैदराबादची अंतिम फेरीत धडक. अंतिम फेरीत कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद आमनेसामने. आणि मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत थायलंडच्या प्रतिस्पर्ध्याला नमवत PV सिंधूची अंतिम फेरीत धडक. नमस्कार.